आई आई, मला सांता क्लॉसची टोपी पाहिजे.
बाळा, आपण ना संध्याकाळी टोपी घेऊ हा तुला. आता मला कामावर जायला उशीर होते ना. चल चल चल.
वाव, माझ्याकडे किती सगळं आहे क्रिसमसचं सामान. आता मी एक विश मागून या टोपीत ठेवते, म्हणजे सांता क्लॉस माझी विश पूर्ण करेल आणि मला गिफ्ट देईल. काय रे, माझ्या टोप्यांकडे कशाला बघतोस? तुझ्याकडे काय टोप्या नाही? हा, तुझ्याकडे तरी कशा असणार ना टोप्या, तू तर गरीब आहेस.
आई आई, आपल्याला टोपी घ्यायला पैसे नाही ना? मग मला सांता क्लॉस गिफ्ट देईल ना?
मम्मी मम्मी, माझा अभ्यास घेतेस का?
मी तुझा अभ्यास घेऊ? मला सांग, तुला एवढी महागडी ट्युशन लावली ती कशासाठी, त्याचं काय? आणि मला सांग, तुझा जर मी अभ्यास घेत बसले मग घरातली कामे कोण करणार? पहिलं पुस्तक घे आणि अभ्यासाला जा.
मम्मी, मला गाजराचा हलवा पाहिजे होता.
काय गाजर झाला पाहिजे तुला? अगं तुझी रोज रोज नवीन फरमाईश असते. मी तर अक्षरशः कंटाळले तुझ्या फरमाईशला. मला नाही वेळ.
सोनू, अरे तुला तर ताप आहे, चल डॉक्टरकडे. स्वाती, डॉक्टर बोलले तिला कसला तरी मानसिक धक्का बसलेला आहे. तुझ्या या रागीट स्वभावामुळे तिच्या मनात भीती बसली आहे. अगं आपल्या मुलांना आपणच समजून घेतलं पाहिजे. आणि हे जर तुला पटत नसेल तर तिला मी बोर्डिंगमध्ये ठेवतो, मग राहा एकटी तू.
नाही नाही, माझी मुलगी माझ्याकडेच राहिली पाहिजे. ताई, 2 टोमॅटो हवी होती, आहेत का? टोमॅटो पाहिजे आणते, पण तुम्ही टोमॅटो भरत नाही का? अच्छा अच्छा अच्छा, महाग आहेत ना. बरं ते जाऊ दे, पार्थवी कुठल्या शाळेत जाते? गावातल्या शाळेत जाते. आमच्या जयला ना कॉन्व्हेंट शिवाय आम्ही कुठे टाकलाच नाही त्याला. तुमच्या गळ्यातलं नकली आहे का ते? आमच्या ह्यांनी तर मला 10 तोळ्याचंच बनवायला टाकलेलं आहे.
स्वाती, संध्याकाळी माणसं येणार आहेत आपली ऑफिसची, तर जरा जेवण करून ठेव ना.
मी जेवण करू? माझा मेकअप उतरेल. मी काय जेवण बिवण करणार नाही. तुम्हाला जर साहेबांना एवढं जेवण घालायचं असेल तर तुम्ही हॉटेलमधून जेवण मागवा. आपल्याला तरी काय कमी आहे?
काय घमेंडी बाई आहे. स्वाती, आमची कंपनी बंद पडली आणि आता माझी नोकरीच गेली.
नोकरी गेली, आता घर पण नाही राहणार, काहीच नाही राहणार. हे काय झालं? राज बॉय.
मम्मी मम्मी, माझा पण अभ्यास घेतेस का?
पार्थवी, तू मोठी आहेस ना, तुझा अभ्यास तू करू शकतेस.
मम्मी मम्मी, मला पण भरव ना.
पार्थवी, तुझं काय चाललंय? तू आता मोठी झालेली आहेस, तू हाताने जेवू शकतेस. जय लहान आहे म्हणून त्याला भरवायचं असतं मला. पार्थवी, काय चाललंय तुझं? का त्याला मारतेस तू? का त्याच्यावर मस्ती करतेस?
मम्मी माझे लाडच नाही करत, सगळे जयचेच लाड करते.
अगं पार्थवी, काय झालं? काय तुझं चाललंय? अगं लक्ष द्यायचं, जपून काम करायचं.
सॉरी मम्मी, मला असं वाटलं की तू फक्त जयलाच प्रेम करतेस.
अगं बाळा, माझ्यासाठी तुम्ही दोन्ही मुलं सारखी आहात.